Good morning.
Good morning. भाकरी खायला
आज काय नाश्त्याला? आज आहे भाकरी आणि सुकट.
सुकट. तुला कोणता हवाय ताट?
मला हा.
ओके, एक खाणार की अर्धी?
अर्धी.
अर्धी बस?
हो.
ओके, आंघोळ वगैरे झाली की नाही?
हो, झाली.
चला या भाकरी खायला.
बघा, मस्त.
आज ओवीच्या आवडीचा आहे. ओवीला सुकट आणि भाकरी आवडते नाश्त्याला.
कालच मी सांगितलेलं की मला पाहिजे.
येस, चला या.
बघा, मस्त टेस्टी टेस्टी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच आमचा नाश्ता झालेला आहे सुकट आणि भाकरी खाऊन.
रिपोर्टिंग चालू आहे का खाऊन? <laughs> बोल बोल.
आणि मामाने काल आम्हाला फसवलं. आम्ही काल त्याची खूप वाट बघितली पण तो आलाच नाही. त्याला कामालाच राहायला लागलं.
<laughs> कामाला जायला लागला की तो कामालाच होता, कामाला राहायला लागलं.
आज कामालाच राहायला लागलं ना.
हा,
हां, मग आज आता सकाळी तो आला आणि आता तो झोपलाय. आता मी त्याला परत 12 वाजता उठवणार आणि जोपर्यंत तो उठत नाही तोपर्यंत कुठे बाहेर पण नाही जाऊ शकत.
<laughs> तर काल असं झालं की प्रीत दुपारी गेला होता कामाला, तो रात्री आलाच नाही आणि ही वाट बघत होती मामा येईल तेव्हाच मी झोपणार आहे. पण प्रीत काय आला नाही, त्याला डबल ड्युटी लागली अचानक. मग तो आज सकाळी आला 7 वाजता आणि आम्ही दोघी झोपलो होतो. मग आता त्याची आंघोळ वगैरे झालं, त्याने नाश्ता वगैरे केला आणि तो झोपला आणि आम्ही दोघी उठलो.
हां, हो,
आज जिथपर्यंत त्याची झोप होत नाही तिथपर्यंत तो आम्हाला बाहेर पण घेऊन जाऊ शकत नाही, है ना.
हां.
आणि आज रात्री ओवी जाणार आहे घरी, मग आजचाच दिवस आहे. मामाला आम्ही उठू 12 वाजता, मामा उठ आम्हाला घेऊन चल बीचवर.
आणि आम्ही बीचवर जाणार होतो आज.
ओके, तर बघूया का ढगाळ वातावरण आहे. 3 वाजता वगैरे आम्ही जाऊन येऊ. हिची इच्छा आहे की मला समुद्रावर जायचं आहे आणि आम्ही सुद्धा खूप दिवस गेलो नव्हतो. म्हणजे चल हिच्या निमित्ताने जाऊन येऊ. ओके, पण मामाची झोप झाली पाहिजे.
हो हो.
आपण इकडे ठरवतोय, मामाला माहितीच नाही, पण
मामा जबरदस्ती नेऊ आपण.
मामाला जबरदस्तीने नेऊ बोलते आपण. तर चला, त्याचा नाश्ता झाला, कपडे वगैरे धुवायचे आहेत मला, ते करतोय. आणि इकडे बघू शकताय अवतार, केसांची वेणी पण नाही मला घालून दिली अजून, कालचीच आहे हा, अजून काहीच बोलले नाही मी, पावडर पण नाही लावलंय. नाही तर आमची ओवी छोटी होती ना तेवढं मी किती बाबू करायचं तिला, पावडर लावायचे, केस विंचरायचे, तिचे कपडे घालायचे. आता आमची ओवी मोठी झाली हे ना. आता आम्हाला सकाळी उठल्या उठल्या मोबाईल लागतो. आता सुट्टी आहे ना, आता अभ्यास नाही करायचा हे ना. का आता बोलते आता नाश्ता केला ना आपण परत बोलते बॅडमिंटन खेळायला जाऊया.
हो.
आता नाश्ता केलाय काय बॅडमिंटन खेळणार, आणि गरमा होतोय खूप ना.
ना मला नाही होत.
तुला नाही होत, मला होतंय बाबा. चला, हा क्लायमेट तसंच पावसाचं झालंय.
बघ ना कसे क्लायमेट झालं.
तर जरा आजच्या व्लॉगला पुढे कंटिन्यू नक्की बघा, आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते.
हो.
Stay tune.
Stay tune. Good day मावशी, काय करतेस?
या मी कपडे धुते.
कपडे धुतेस? हाताने का धुतेस?
अरे मामाचे कपडे जे आहेत ना ते ऑइली माखलेले आहेत, ते मग मशीनने निघत नाहीत, मग त्यांना ब्रश मारावा लागतो.
ओके, चल आपण थोडा वेळ खेळूया.
हा, मी कपडे धुते आणि मग येते. आता कॅमेरा दिलाय तर बघ लगेच कॅमेरा ओपन करून आली, म्हणजे झालं काय गुड्डी मावशी.
हा ठीक आहे.
जा आता जा, मी येते, कपडे धुते पटकन आणि मग येते. काय चालू आहे इकडे?
आंब्याचा फोड खाते मसाला.
आणि त्याला काय मसाला लावते, एवढा तिखट लागेल.
तुझ्या बरोबर जास्त तिखट नाही.
कारेटन बस एकच फोड हवी.
हा,
हा, आईचं काय चालू आहे?
हे बघ मच्छी आणली पप्पानी.
अच्छा, कालवण चालू आहे.
कालवण चाले पाकट.
ओके, आणि इकडे फ्राय करते आई.
हे पाकट हिला फ्राय लागते ना ओवीला.
गॅस गॅस तापला. बोला.
साखर काढून दे.
साखर पण पाहिजे, कंदुरी करायची आहे एकाच पोळीची.
हा, एकाच फोडीची काढून दे.
हा देते थांब. ओवीची पद्धत जरा वेगळी आहे. आंब्याला मसाला आणि साखर लावून असं खाते, मस्त लागतं.
मस्त असं
त्याला ती काय बोलते?
कंदोरी.
कंदोरी. आपण कसं मीठ मसाला लावून खातो, पण ती त्याला कंदोरी बोलते, असं आहे. चला जेवण तर होतंय.
आमच्या गावाकडे त्याला कंदोरी बोलतात.
आमच्या गावाकडे त्याला कंदोरी बोलतात. ओके. हॅलो, आणि आम्ही चाललेलो आहोत अलिबागला.
ये
फायनली ओवीची इच्छा होती की जाऊया आपण अलिबागला बीचवर, आणि मामाची सुद्धा झोप झालेली आहे, त्यामुळे तो सुद्धा फ्रेश आहे. आणि आई बाप्पा आलेले आहेत, मग त्यांना पण आम्ही घेऊन चाललेलो आहोत. मला आम्ही तिघ जाण्यापेक्षा तुम्हा दोघांना पण नेतो है ना ओवी?
हो
आता निघालोय आम्ही, वाजले ना 3:30 झालेत आणि ट्रॅफिक खूप आहे, लाईन लागलेली आहे. सॅटर्डे संडे अलिबाग एकदम फुल असतो. चाललोय, पोचू थोड्या वेळात. लवकरच निघालोय कारण की आम्हाला थोडीफार शॉपिंग सुद्धा करायची आहे आणि मग निवांत आम्ही बीचवर जाऊ.
हो,
ओके.
आणि नंतर बर्थडेला पण जायचं.
हा, आणि आम्हाला आमच्या गावामध्ये बर्थडे आहे, तिथे सुद्धा जायचं आहे, त्यामुळे 3 वाजताच निघालोय. हवा वगैरे गाडीमध्ये कमी होती ती टाकली आणि आता पहिले जाऊ आम्ही रिलायन्स मार्टला, तिथून थोडी खरेदी करू आणि मग बीचवर जाऊ.
हो.
हो. <laughs>
<laughs> हे काय,
आणि आम्ही ट्रॉलीमध्ये सामान भरलेलं आहे, थोडीफार आमची खरेदी चालू आहे. ओवी ट्रॉली पकडते, आई बाप्पा सुद्धा आहेत. बघू बघू इकडे बघू काय काय घेतलंय सामान. घरचंच आहे आणि अर्धा असं चटरपटर सामान. चला आता समुद्रावर जायचंय ना.
चला.
इथून काढायची.
सामान भरून चाललेले आहेत. बापरे किती माणसं. आमचा मोठा माणूस कुठे आहे?
बघ इकडे. काय मोठा माणूस.
हॅलो.
कुठे टाकतेस?
आता पिशवी आणलेली नाही त्यामुळे सगळं डिकीत टाकावं लागेल आपल्याला. डिकीतच टाकावं लागेल, हाच ऑप्शन आहे. आम्ही पिशवी नाही आणली त्यामुळे असंच सामान टाकावं लागेल.
आणणार होतो मी, विसरलो.
विसरलो तेच ना. आणि आम्ही पिशवी आणली नाही त्यामुळे सामान आम्हाला असंच डिक्कीमध्ये टाकावं लागतोय. विसरलो सगळे, एवढ्या एक्साइटमेंट मध्ये सगळे निघाले की पिशवीच घ्यायला विसरले, हे नाही.
अरे हे बाबा,
हा तो फेक आणि बाकीचे राहिलेले ते आपले स्मूदी.
मी डिमांड मध्येच पिलं.
ओवीनी स्मूदी रिलायन्स स्मार्ट मध्येच पिली आणि आम्ही आता पिणार आहोत. चला आईला ताण लागलं तर बीचवर जाऊया. तिला हवंय ना, तिचं खायचंय. आता नको राहू ते, घरीच खाईल ती
नाही, तर मी इथे खाणार आहे.
बीचवर. ठीक आहे बाप्पा, बरोबर घ्या.
समोर घ्या, समोर घ्या.
आई तुझ्या बॅगेत टाक, चल.
मी माझी सुरू करतो.
हा ते तिकडे साईडला ठेवा, ते घेऊन जातील, घेऊन जातील. माणूस आहे ठेवायला तो. नको ठेवा, ठेवलं तरी चालेल, त्या साईडला ठेवा. असं काय नाही, माणूस आहे ठेवलेला. चला आई बसा, जाऊया. जायचं की थांबायचं इथेच?
जायचं.
जायचं. चेहरा बघ, ऊन जास्त लागते.
ऊन जाम आहे.
हा तेच ना. चला आम्ही आलो आता मेन बीचला, म्हणजे अलिबागला आलोय. चल ना. आम्ही आता शेवपुरी पाणीपुरी सगळं खाऊन झालेलं. ओवी तुम्ही काय खाल्लंस?
मी शोरमा खाल्ला.
ओवीनी शोरमा खाल्लेला आहे. आणि पब्लिक बघू शकताय केवढे आहे. आणि समुद्राचं पाणी आतमध्ये आहे, म्हणजे आता भरती चालू आहे.
आतमध्ये म्हणजे जवळ.
हा म्हणजे भरती चालू आहे, पाणी आत येतोय. आणि आम्ही उन्हाची चालू, म्हणजे आता 5 वाजलेत तरी पण चांगलंच ऊन लागतोय.
हो
फेरी मारतोय कशीच बीचवर, पण खूप दिवसांनी आलो तर छान वाटते, पण गर्दी सुद्धा आहे.
हो, जाम गर्दी आहे.
आता एकांत प्लेस भेटणं कठीण आहे आणि आवाज पण येतोय खूप जास्त. आई बाप्पा इथं हळूहळू चालतायत, निवांत सगळे आहेत. आम्ही पण निवांत चाललोय.
असं वाटतं की 12 वाजले तेवढा ऊन आहे.
हा कडक ऊन आहे जरा असो, पण बीचवर आल्यानंतर आम्ही खुश असतो. खूप दिवसांनी, मी तर 2-3 आठवड्यांनी आलोय बीचवर.
मी रोज येते.
हा, आता बसले खाली, जरा बरं वाटते. आता वाजलेले आहेत 5:30 आणि आता हवा सुटले मस्त. जशी पण समुद्रावर हवा असतेच, पण आता जरा थंड थंड हवा यायला लागलेली आहे आणि आता जरा बरं वाटते. आणि आमच्या ओवीला आम्ही स्पेशल घेऊन आलोय, तिच्यासाठी आज घेऊन आलोय आम्ही, म्हणजे तिला आज आम्ही घेऊन आलेलो आहोत. ती आल्यापासून मला बोलते, गुडी मावशी अलिबागला चल, समुद्रावर चल, समुद्रावर चल. मला ठीक आहे. आणि नेमकी मामाची पण डबल लागली, मग काय चान्सच भेटला आम्हाला. पोटसुद्धा भरलेलं आहे, आता निवांत बसतोय. आई पप्पा बेंचवर बसते, पण आता ऊन लागतोय. बेंच आहेत बऱ्यापैकी रिकामे, पण असे लांब लांब आहेत, जवळ नाही आहेत. तर आई पप्पा आणि प्रीत तिथे बसलेत आणि आम्ही दोघं खाली खाली बसले आणि असाच जरा बघतोय. पण पब्लिक खूप जास्त आहे, आवाज येतोय, त्यामुळं शांत असं वाटत नाही है ना.
हा.
गाड्यांचा आवाज जास्त येतोय आणि पब्लिक पण आहे आणि भरती आलेली आहे. पाण्यात जायची इच्छा आहे, पण ही जराशी तरी पाण्यात पाय भिजवायला गेली ना, पूर्ण भिजून येईल ती, म्हणून तिला आम्ही सोडत नाहीये, बाकी काय नाही. आणि परत येऊन ती माझ्या मांडीवरच बसणार आहे, म्हणजे माझा ड्रेस पूर्ण ती ओला करणार आहे. तिची होती इच्छा की पाय तरी भिजवायला जाऊया, पण ही पाय म्हणजे पूर्ण भिजून घेणार आणि आम्हाला बड्डेला सुद्धा जायचं आहे. आणि ड्रेस पण आणलेला नाही, हाच ड्रेस आहे तिचा, त्यामुळे आज ड्रेसवर तिला जायचं आहे, त्यामुळे भिजवत नाही आम्ही तिला, है ना.
हा.
मामा बसलाय, बरं वाटते का?
मस्त.
ऊन आहे तरी आपण बसलोय उन्हामध्ये. तर थोडा वेळ आहोत आणि आम्ही निघतो तो घरी जायला. जस्ट फेरी मारायला आलो होतो बीचवर, that's it. हा, आम्ही आता काय मला बोलते, चहा सुद्धा घेतला नाही, लवकरच निघालो. म्हणजे आम्ही 3 वाजता घरातून निघालो आणि मग चहा पण नाही घेतला. मग आता गेल्यानंतर चहा वगैरे होईल. तर पप्पांना चहा लागतो 4 वाजले की. आता पहिले बोलू पहिले जाऊन येऊया, का बड्डे पण आहे आणि समोरच आहे आमच्या गावामध्ये, मग परत गाडी वगैरे टाकायला जरा वेगळं वाटतं, म्हणून लवकर जाऊन लवकर येऊ आणि मग बड्डेला यांना पाठवू.
केक खाऊन येऊ.
एक केक खाऊन येणार आणि मग रात्री जाणार. रात्री मम्मी येणार ना, मम्मी येणार नाही ना, म्हणजे आज रात्री उभी जाणार घरी, तिची सुट्टी संपली 2 दिवस, है ना.
हो. हो, संपले.
आई पप्पा आणि प्रीत गेलेले आहेत वेलनेस फॉरेवर मध्ये, कारण की आईला घ्यायचा आहे कमरेचा पट्टा. तिचा एक पट्टा खराब झाला, त्यामुळे तिला नवीन घ्यायचा आहे. तर इकडे आलोय वेलनेस फॉरेवर मध्ये अलिबागमध्ये आणि आम्ही घ्यायला गेलो होतो नॉवेल्टीमध्ये गिफ्ट पॅक करायचे पेपर. तर बड्डेला जायचे, त्यामुळे गिफ्ट पॅक करण्यासाठी पेपर घेतले. ओवी आणि मी गेलेलो.
हो.
आमचं दोघींचं पटकन काम झालं. हे लोक घेतात अजून आहेत आतमध्येच, आम्ही काय आतमध्ये जात नाहीत, येतीलच, गाडीजवळच आहोत.
बघ, मी जाऊ बघून येऊ.
हा जा बघून यायचा. मी आता बाहेरच थांबते, मला आतमध्ये जायला कंटाळा येतो. हा चला, झालं आमचं काम, आता आम्ही जातो घरी. काय झालं,
काहीच नाहीये मिळाली.
साईज नाही मिळाली?
हा, दुसरीकडे बघूया.
ओके चला.
काय बोलू मी. आणि आम्हाला झालेला आहे 1 तास. आम्ही निघालेलो 6ला अलिबागमधून आणि अजून 7:15 झालेत आणि आम्ही घरी पोहोचलो नाही. म्हणजे 1.5 तास व्हायला आला तरी आम्ही घरी नाही पोहोचलो. एवढं ट्रॅफिक आहे, कंटाळा आला. आम्हाला बड्डेला जायचं होतं 7 वाजता, 7:15 इथेच झालेत.
आता सुटली थोडीशी.
खरंच खूप कंटाळा आलाय आता. म्हणजे 1.5 तास आम्ही थांबलोय हळूहळू हळूहळू.
हो
काय रे है ना, काय बोलणार, जामच ट्रॅफिक आहे.
आता हा. <laughs>
कंटाळलो आम्ही है ना.
हो कंटाळलो.
कुठे गेलो फेरी मारायला अलिबागला आणि एवढा वेळ आम्हाला थांबायला लागला.
आता परत थांबली गाडी,
आणि आम्हाला बड्डेला जायचंय, बड्डेचं गिफ्ट पण पॅक केलं नाही. 7 वाजता बड्डे असतो, 7:15 इथेच झाले. पोहोचणार कधी, गिफ्ट पॅक कधी करणार काय माहिती.
पण 8ला तर बड्डे जाणार आहे.
बघूया आता काय होतंय. Let's go.
Let's go.
हे बघा, पूर्ण लाईन लागलेली आहे आणि आम्ही थांबलेलो आहोत. इकडून येतात पण आम्ही जाणारे अटकलोय. हळूहळू थोड्या थोड्या गाड्या चालतात पण पोचतच नाहीये. 20 मिनिटामध्ये पोचायला पाहिजे, 1.5 तास झालाय. बघा वाजलेत किती, 7:15 होऊन गेले.
हो
चला, चहा होऊन जाऊ द्या.
<laughs> काय रे देवा,
चला घरी आता.
कंटाळा आला तर खरंच.